शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस म्हणजेच S C F S E two thousand twenty four. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची उद्दिष्टे प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी राज्य अभ्यासक्रम आराखडा विकसित करण्यात आलेला आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण H C F F S म्हणजेच पायाभूत स्तर समजावून घेतला आहे. पायाभूत स्तरासाठी या आराखड्यामध्ये काय काय तरतुदी दिलेल्या आहेत त्याची माहिती आपण घेतली. आता राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये शालेय शिक्षणाला काय महत्त्व दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी करावयाची आहे याची आपण विस्तृत माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा पाहूया राज्य अभ्यासक्रम आराखड्याची शालेय शिक्षण विषयक उद्दिष्टे. शालेय शिक्षणाची लक्ष्ये, अभ्यासक्रम क्षेत्रे, स्तररचना, अध्ययन मानके, संकल्पना समजावून घेणे. त्यानंतर आंतर समन्वय क्षेत्राचा अध्ययन अध्यापनात एकात्मिक पद्धतीने कसा वापर करावा हे समजावून घेणे. शालेय विषयाची प्रमुख वैशिष्ट्ये समजून घेणे. चौथं उद्दिष्ट आहे शालेय संस्कृती व प्रक्रियेचा विद्यार्थी संपादनुकीवर होणारा परिणाम स्पष्ट करणे. पाचवं उद्दिष्ट आहे शैक्षणिक ध्येयपूर्तीसाठी सहाय्यभूत परिसंस्था निर्माण करण्याची आवश्यकता स्पष्ट करणे. दिलेली उद्दिष्ट आपल्याला हळूहळू स्पष्ट होणार आहेत. फार विस्ताराने आपण सांगत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण राज्य अभ्यासक्रम आराखड्याची रचना पाहूया. राज्य अभ्यासक्रम आराखडा मुख्य पाच भागांमध्ये विभाजित करण्यात आला आहे. हे भाग सविस्तर पाहू. भाग अ दृष्टिकोन, भाग ब आंतर समन्वय क्षेत्रे, भाग क शालेय शिक्षण, भाग ड शालेय संस्कृती व प्रक्रिया आणि भाग ई सहाय्यभूत परिसंस्था निर्माण करणे. तर या दृष्टिकोन भाग अ मध्ये आहे राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये शिक्षणाची लक्ष्ये, अभ्यासक्रमाची ध्येय, क्षमता, अध्ययन निष्पत्ती अशा उतरत्या क्रमाने जोडली आहेत. शालेय शिक्षणाची पाच प्रमुख लक्ष्ये. एक, तर्कसंगत विचार व स्वायत्तता. दोन, आरोग्य व निरामयता. तीन, लोकशाही व सामुदायिक सहभाग. चार, आर्थिक सहभाग. पाच, सांस्कृतिक सहभाग. शालेय शिक्षणातील सर्व स्तरांसाठी निर्धारित ही अध्ययन मानके साध्य करण्यासाठी योग्य आशय आणि विविध स्रोत तसंच विविध साहित्य पाठ्यपुस्तकांच्या माध्यमातून पुरवण्यात येणार आहे.
आता समजून घेऊया शालेय स्तर, तर्क व रचना. पहिला स्तर आहे पायाभूत स्तर. या स्तरामध्ये खेळ व कृतीयुक्त अध्ययन अपेक्षित आहे. तो आहे पाच वर्ष. अंगणवाडी, शाळापूर्व, बालवाटिका, इयत्ता पहिली व दुसरी म्हणजेच वयवर्ष तीन ते आठ. त्यानंतर दुसरा स्तर आहे पूर्वतयारी स्तर. यामध्ये खेळ, शोध व कृतीयुक्त अध्ययनाला महत्त्व दिलेले आहे. तीन वर्ष ते याचा कालावधी तीन वर्ष आहे. इयत्ता तिसरी ते पाचवी, वय वर्ष आठ ते अकरा. त्यानंतरचा स्तर आहे पूर्व माध्यमिक स्तर. यामध्ये विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्रे व मानव्य विद्या यांमध्ये संबोधात्मक व प्रायोगिक अध्ययन या विषयांना महत्त्व आहे. पूर्व माध्यमिक स्तराचा कालावधीसुद्धा आहे तीन वर्षांचा, इयत्ता सहावी ते आठवी आणि वय वर्ष आहे अकरा ते चौदा. त्यानंतर शेवटचा स्तर आहे माध्यमिक स्तर. यामध्ये बहुविद्याशाखीय अभ्यास, लवचिकता आणि विद्यार्थ्यांना विषय निवडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे. माध्यमिक स्तराचा कालावधी आहे चार वर्ष, इयत्ता नववी ते बारावी म्हणजेच वय वर्ष चौदा ते अठरा. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमधील शिफारशीनुसार पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार ही संरचना निश्चित करण्यात आलेली आहे. या चार टप्प्यांमध्येच अभ्यासक्रम, आशय, अध्यापनशास्त्र व मूल्यनिर्धारण यांची मांडणी करण्यात आलेली आहे.
अध्ययन मानके यामध्ये दिलेली आहेत. शिक्षणाची लक्ष्ये म्हणजे एम्स ऑफ एज्युकेशन. शालेय शिक्षण प्रणाली अंतर्गत महत्त्वपूर्ण कृती, उदाहरणार्थ अभ्यासक्रम विकसन, संख्यात्मक संरचना, वित्त व वित्तीय सहाय्य इत्यादी शिक्षणाची लक्ष्य आहेत. अभ्यासक्रमाची ध्येय म्हणजे करिक्युलम गोल्स. अभ्यासक्रम विकसन आणि अंमलबजावणीला दिशा देणारी विधाने शिक्षणाच्या लक्ष्यामधून निर्माण होतात. त्यानंतर आहे क्षमता म्हणजेच कॉम्पिटन्सीज म्हणजेच अध्ययन संपादनुक, ज्याचे निरीक्षण आणि मूल्यांकन केले जाऊ शकते. आणि शेवटी आहे अध्ययन निष्पत्ती, लर्निंग आउटकम्स, क्षमता प्राप्त करण्याच्या मार्गातील प्रगती दर्शविणारे लहान लहान टप्पे म्हणजेच अध्ययन निष्पत्ती. त्यानंतरची स्लाईड आहे पंचकोश विकास. या आराखड्यामध्ये बालकांच्या संपूर्ण विकासाला अतिशय बारकाईने प्राधान्य देण्यात आलेले आहे.
भारतीय परंपरेचा पाया म्हणजेच पंचकोश विकास. आपल्या परंपरेनुसार मानवाच्या विकासाच्या कल्पनेमध्ये पंचकोश विकास ही संकल्पना मैलाचा दगड ठरणारी आहे. पंचकोश विकास समग्र शिक्षणाची प्रेरणा देतो. यामध्ये येतो प्राणमय कोश, विज्ञानमय कोश, अन्नमय कोश, मनोमय कोश आणि आनंदमय कोश. मूल हे पंचकोश म्हणजेच पाच आवरणे असलेले संपूर्ण अस्तित्व आहे. ती पाच आवरणे म्हणजेच अन्नमय कोश म्हणजे शारीरिक आवरण, प्राणमय कोश म्हणजे जीवनशक्ती ऊर्जा आवरण, मनोमय कोश म्हणजे मनाचे आवरण, विज्ञानमय कोश म्हणजे बौद्धिक आवरण आणि आनंदमय कोश म्हणजे अति आंतरिक स्व. प्रत्येक आवरण त्याची भिन्न वैशिष्ट्ये दर्शवतं. बालकाच्या समग्र विकासामध्ये या पाच आवरणांचा संगोपनाचा व संवर्धनाचा विचार केला जातो. अध्ययनामध्ये पंचकोश संकल्पना महत्त्वाची असल्याने सदर आराखड्यामध्ये पंचकोश संकल्पनेचा आठ अभ्यासक्रम क्षेत्रांमध्ये समावेश करण्यात आला आहे.
अभ्यासक्रमाची आठ क्षेत्रे: भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्रे, कला शिक्षण, आंतरविद्याशास्त्रीय क्षेत्रे, शारीरिक शिक्षण व निरामयता आणि व्यावसायिक शिक्षण. याविषयी सविस्तर माहिती आपल्या बुकमध्ये देण्यात आलेली आहे. पाठ नियोजन करताना पंचपदी म्हणजेच शिकण्याच्या पाच पायऱ्यांची प्रक्रिया लक्षात घेणे आवश्यक आहे.
पहिली पायरी अदिती परिचय, पूर्वज्ञानाशी संबंध प्रस्थापित करणे. दुसरी पायरी आहे बोध, संकल्पनात्मक आकलन, खेळ, चौकशी, प्रयोग, चर्चा व वाचन इत्यादी केंद्रवर्ती कल्पना समजावून देणे. तिसरी पायरी आहे सराव किंवा अभ्यास. यामध्ये येतं मनोरंजनात्मक उपक्रम, समूह कार्य, लहान प्रकल्प याद्वारे समज वाढवणे. चौथी पायरी आहे प्रयोग म्हणजेच उपयोजन. मुलांची समज दैनंदिन जीवनात लागू करणे यासाठी उपक्रम व लहान प्रकल्प देणे. पाचवी पायरी आहे प्रसार म्हणजेच विस्तार. मुलांमध्ये आलेल्या समजुतीचा प्रसार करणे, पुढे शिकवण्यासाठी इतर संसाधनांचा वापर करणे, उदाहरणार्थ स्वाध्याय. अशा प्रकारे पंचपदी आपल्या नियोजनात राबवायची आहे. त्यानंतर या आराखड्यात दिलेले वेळापत्रक म्हणजेच वेळेचे नियोजन. शाळांचे वार्षिक वेळापत्रक हे आता सी बी एस ई मंडळाप्रमाणे राहणार आहे. म्हणजेच शालेय कामकाजाचे दिवस किमान तीनशे चौतीस अपेक्षित आहेत.
इयत्ता तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी पस्तीस मिनिटांची एक तासिका, इयत्ता नववी ते दहावीसाठी चाळीस मिनिटांची एक तासिका, इयत्ता नववी व दहावीसाठी ए ई पी स्वतंत्र तासिकांची तरतूद. आठवड्याला सहा तासिका कोणत्याही विषयासाठी म्हणजेच अप्रगत, अतिप्रगत विद्यार्थ्यांसाठी असतील.
या स्लाइडमध्ये दाखवलेली आहेत शिक्षणातील आंतरसमन्वय क्षेत्रे. सदर क्षेत्रे कोणत्याही एका विषयाशी किंवा शालेय व्यवस्थापनाशी निगडीत नसून ती सर्व अभ्यासक्रमावर प्रभाव टाकणारी क्षेत्र आहेत. त्यामध्ये शाळांमधील समावेशन, शाळेमधील मार्गदर्शन व समुपदेशन, शाळेतील शैक्षणिक तंत्रज्ञान, भारतीय ज्ञान प्रणाली, मूल्य आणि स्वभाववृत्ती, पर्यावरणविषयक अध्ययन आणि काळजी इत्यादी क्षेत्रांचा समावेश होतो. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये भारतीय ज्ञानाचे एकात्मीकरण करण्यात आलेले आहे, जे आपल्याला या स्लाइडमध्ये दिसत आहे की भारतीय ज्ञान म्हणजे त्यामध्ये येणारे कोणकोणते विषय, जसं की योग, तत्त्वज्ञान, खगोलशास्त्र, गणित, स्थानिक व पारंपरिक पद्धती, आदिवासी ज्ञान, राष्ट्रीय सण, पारंपरिक सण व उत्सव, नैसर्गिक शेती, पारंपरिक पीक लागवड, विविध खेळ, वनव्यवस्थापन, वांशिक औषधी पद्धती, त्यानंतर आदिवासी क्रीडा साहित्य, भाषाशास्त्र, अभियांत्रिकी, कृषी, स्थापत्य इत्यादी विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. मूल्य आणि स्वभाववृत्ती
म्हणजेच व्हॅल्यूज अँड डिस्पोजिशन्स. शे या शालेय शिक्षण आराखड्यामध्ये मूल्यांना आणि स्वभाववृत्तींचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. ते प्रमुख पैलू आपण थोडक्यात पाहूया. शिक्षण प्रक्रियेतील अविभाज्य घटक, अनुभवातून विकास, केंद्रस्थानी शालेय संस्कृती, सर्व स्तरावर वैविध्यपूर्ण विकास, विविध मार्गांनी विकसन, शैक्षणिक आशय, वैयक्तिक जीवन संघर्षातील मूल्ये, वर्तनाच्या निरीक्षणाद्वारे मूल्य व स्वभाववृत्ती विकासाचे मूल्यांकन करणे, शिक्षक, मुख्याध्यापक आणि यंत्रणा यांची मूल्य. तसेच एस सी एफ दोन हजार चोवीसमध्ये पर्यावरणविषयक अध्ययन व काळजी या गोष्टींचा सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. Learning about and caring for environment. त्याची वैशिष्ट्ये आहेत परिचित म्हणजेच अभ्यास घटक मूल्यांच्या सभोवतालच्या वातावरणाशी संबंधित असावा. संचयी म्हणजे प्रत्येक अभ्यास घटक पूर्वज्ञानाच्या आधारे शिकणे आवश्यक. सहभाग आशयाशी एकरूप होऊन वर्गात सक्रिय सहभाग घेण्यास प्रोत्साहन देणे. अखंड एकात्मिक म्हणजे सहाध्यायी आणि तज्ज्ञांशी संवाद हा पर्यावरण शिक्षणाचा महत्त्वाचा भाग आहे. तसेच वैविध्यपूर्ण म्हणजे स्थानिक पातळीबरोबरच अधिक बहुआयामी अभ्यास घटकांचा समावेश शालेय शिक्षणामध्ये करण्यात येणार आहे. शाळांमधील समायोजन, इन्क्लुजन इन स्कूल्स म्हणजेच समावेशनाची तत्त्वे पाहूया. प्रत्येक मूल अध्ययनक्षम असते. दोन, विद्यार्थ्याचे यश आणि अपयश अनेकदा शालेय संस्कृती आणि अध्ययनाच्या वातावरणावर अवलंबून असते. समावेशन हा शालेय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. चार, भेदभावरहित भौतिक सोयी व अभ्यासक्रम स्रोत शाळेत उपलब्ध असावेत. दिव्यांगांमध्ये इतरांपेक्षा वेगळेपणाची भावना निर्माण होणार नाही याची खात्री करण्यासाठी समावेशक कृती आराखड्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. अ R P W D act दोन हजार सोळामधील तरतुदींचे पालन करून अध्ययन अध्यापन प्रणालीमध्ये उचित बदल करणे, विद्यार्थ्यांसाठी अडथळामुक्त शालेय परिसर उपलब्ध करून देणे, त्यांच्या सुरक्षिततेकडे लक्ष देणे, विकासात्मक विलंब, अपंगत्व, जोखीम असलेल्या विद्यार्थ्यांची शीघ्र ओळख आणि शीघ्र हस्तक्षेप याकडे विशेष लक्ष देणे. ड अभ्यासक्रम आणि अध्यापनशास्त्रीय सोयी सुविधा उपलब्ध करून देणे. ई दिव्यांग विद्यार्थ्यांप्रमाणेच विशेष प्रतिभावान विद्यार्थ्यांसाठी सर्वसमावेशक सराव घेणे गरजेचा आहे. ई प्रतिभावान विद्यार्थ्यांमधील प्रतिभा शोधून त्यांना वाव देणे, उत्तेजन देऊन त्या प्रतिभा विकसित केल्या पाहिजेत. आणि ही स्लाईड आहे प्रतिभावान विद्यार्थ्यांचे समावेशन. एस सी एफ दोन हजार चोवीस एस ई म्हणजेच स्कूल एज्युकेशन संदर्भात खूप महत्त्वपूर्ण आणि खूप डीपमध्ये अशी माहिती आहे. या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या शिक्षक सक्षमीकरणाच्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला सविस्तर एस सी एफ शालेय शिक्षणबाबत माहिती मिळणार आहे.